नमस्कार. क्रोधी नाम संवत्सर शके 1946 चैत्र शुद्ध प्रतिपदा 9 एप्रिल 2024 रोजी येऊ घातले. या नूतन वर्षाभिनंदन सोहळ्याच्या निमित्ताने पूर्वतयारीमध्ये बरेच कार्यक्रम कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास राबवते. 4 दिवसापूर्वीच गावदेवीच्या भव्य पटांगणामध्ये नृत्यनाटिकेच्या माध्यमातून गीत रामायण साकारलं गेलं आणि आज या इथे याच माध्यमातून रामायणाच्या विविध प्रसंगातून एक रंग रामायण ते एक अनुपमेय सोहळा या इथे साकारला जातोय. माननीय वेदकट्टी आणि त्यांचा हा संपूर्ण परिवार, हे जे कलावंत आहेत, ते कलाकार आहेत, गेली 25 वर्ष हा उपक्रम ते सातत्याने राबवत आहेत. रंगमाध्यमातून आपल्या रंगात, आपल्या मनात वेगवेगळे रंग उमटवण्यासाठी, भरवण्यासाठी, साकारण्यासाठी मी माननीय वेदकट्टी सरांचं यासाठी मी ते स्वागत करतो, त्यांचं कौतुक करतो की आज या वेगवेगळ्या माध्यमातून आमच्यासमोर येत आहेत.
गुढीपाडव्यानिमित्त विविध कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये खास आकर्षण असलेली आपली रांगोळी आणि रांगोळीच्या माध्यमातून रंगरामायण सादर करणं हे एक आमचं एक आवडतं कार्यक्रम आहे. प्रायोजन एवढंच आहे की या माध्यमातनं रामायण किंवा रामचरित्र हे लोकांपर्यंत पोचावं या उद्देशानेच परत एकदा रंगरामायण लोकांसाठी सादर होत आहे. आम्हाला आनंद होतो की कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आणि रंगवल्ली परिवार असं दोघं मिळून या कार्यक्रमाचं सादरीकरण करतो आहे आणि आमचे सगळे कलाकार या ठिकाणी सज्ज आहेत. आणखीन तयारी चालू आहे.
रंगवल्ली परिवारातर्फे इथले प्रत्येक कलाकार वल्लीच आहे, प्रत्येक कलाकार एक वेगळी वेगळी वल्ली आहे आणि त्या वल्लींच्या माध्यमातून हे दिनारात साकारणारं. आधी ते उकाडा होतोय, बाहेर ऊन जास्त आहे, तरी पण कशाचीही पर्वा न करता त्यांच्या मनातलं रामायण, रामप्रसंग इथे अवतरत आहेत. एक रामयुग इथे अवतरणार आहे काही तासांमध्ये. आपण सर्वांनी 6 तारखेला संध्याकाळी 6 वाजता याचा रीतसर एक दर्शन सोहळा होणार आहे. सांस्कृतिक न्यास आणि रंगवल्ली दोघंही आम्ही तुमची वाट पाहतो आतुरतेने. अगदी 6 तारखेला सायंकाळी 6 वाजल्यापासून थेट 9 तारखेपर्यंत. धन्यवाद.
धन्यवाद.